आपल्याला आज एक बुद्धिमत्तेचा गेम खेळायचा आहे, कारण का आज दप्तर मुक्त शनिवार आहे. या कार्डवर मी 9 खाने केलेत, 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 9 कार्ड केलेत. आणि 9 कार्डवर मी काय केलेत, 1 ते 9 पर्यंतचे असे अंक लिहिले, असे अंक लिहिलेले आहेत 1 ते 9 पर्यंतचे. आता मी हे अंक ठेवणार आहे इथं, कोण्या सिरियलनं ठेवणार आहे. तुम्हाला हे अंक उचलून काय करायचं आहे, याचं सिरियल परत 1 ते 9 लावायचं आहे. 1 2 8 चुकलं बघा, परत ठेवायला मी हे जागेवर. कोण खेळते? फास्ट खेळायचं, चल. चला गेलं. थांब थांब थांब, सुरू कर दे तुला. केली कर. 4 गेलं. 3 4 करेक्ट, फास्ट. 5 करेक्ट, 6 correct, 7 correct, 8 correct, 9 वाजवा टाळ्या. आपल्याला आज एक बुद्धिमत्तेचा गेम खेळायचा आहे, कारण का आज दप्तर मुक्त शनिवार आहे. या कार्डवर मी 9 खाने केलेत, 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 9 कार्ड केलेत. आणि 9 कार्डवर मी काय केलेत, 1 ते 9 पर्यंतचे असे अंक लिहिले, असे अंक लिहिलेले आहेत 1 ते 9 पर्यंतचे. आता मी हे अंक ठेवणार आहे इथं, कोण्या सिरियलनं ठेवणार आहे. तुम्हाला हे अंक उचलून काय करायचं आहे, याचं सिरियल परत 1 ते 9 लावायचं आहे. 3 4 करेक्ट, फास्ट. 5 करेक्ट, 6 करेक्ट, 7 करेक्ट, 8 करेक्ट, 9 वाजवा टाळ्या. इतकं सोपं आहे. थांब थांब थांब, सुरू कर दे तुला. केली कर. 4 गेलं.
चला. 1, 2, 8. चुकलं बघा, परत ठेवायलो मी हे जागेवर. कोण खेळते? फास्ट खेळायचं. चल.